की फक्त हट्ट नवरा किंवा बापच पुरवू शकतो. पण आज सगळ्यांना हे आप हे झालं की हट्ट कुणी पण म्हणजे पोरगं पण पुरवू शकतं.
आरिफ सर आहेत आमचे. मी व्हिडिओ काढत होतो, लाईट बंद केली. मी तर हे तर टाकणार आहे पण
ए भाऊ, शर्टाच्या पाया पण पडतंय तो किती का लय भाऊ लय.
ही असली लुक्की बिक्की असतात ना, ही आल्टो फिल्टोवाली, ही एकदम काय काय ऑल्टोवाले डायरेक्ट लॉर्ड आल्टोवाले असतात आणि काय काय डायरेक्ट बावड असतात. ते बघा. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग डायरेक्ट वर्कआउट करता करता आम्ही सुरू केलेला आहे. दादा माझ्यासोबत आहे. अं, तू कुठलं तू कुठलं वर्कआउट करतोय?
मी आज शोल्डर मार.
तो शोल्डर मारतोय, मी बॅक बॅक मारली काल. आता बायसेप आणि ट्रायसेप मारतोय. आता वर्कआउट वगैरे केल्यानंतर ना अं, आम्ही जाणार आहे चाकणची आपली शाखा आहे अं, जी नवीन ओपन होते आत्ता. डेट अजून फिक्स नाही, सो आता ओपन होते, मग तिकडे जायचं आहे. थोडेसे तुम्हाला शाखा पण दाखवतो, रील्स बनवायचे ते अजून थोडेसे तिकडं. आणि त्यानंतर ना आपल्या अं, मंडळासाठी अं, स- शेवटच्या दिवशीच्या मिरवणूक मिरवणुकीसाठी जबरा साऊंड बुक करायचा आहे. सो आज या ब्लॉगमध्ये धमाल असणार आहे, मजा असणार आहे. आणि I hope हा पण ब्लॉग आज मला वाटतं तुम्ही जर बघत असाल तर मी लय डेडिकेशन देऊन पूर्ण केलेलं आहे असं समजा, कारण की मी कामाच्या शेड्यूलमधनं लय टाईम काढून काढून ब्लॉग्स बनवतोय. ही आपली जिम आहे खाऊन.
आता प्री वर्कआउट घेतलेला आहे दादानी. प्री वर्कआउट दादांना हिट केलेला आहे ॲक्च्युली, त्यामुळे आता
हां हां तू असं आहे मग दिसन असं. हां
प्री वर्कआउट घेतलाय आता दादानी, प्री वर्कआउट हिट केलाय दादाना. चला आता चालू करूया.
हां आता चालू करायचं आहे. कसं आहे मसल? चला, ट्रायसेप बायसेपचा वर्कआउट, तिसरा सेट शेवटचा. आता दादा हे मारतोय साईड लेटर. आता लय जणांचा फॉर्म चुकीचा असतो, पुढं बिडं आडवे तिडवे मारतात. अशा टाईपमध्ये मारलं ना एकदम प्रॉपर बसतंय बघा कार्यक्रम. कसं आहे बॅक बिक, कोबरा बॅक. हां कसं आहे आपलं पण एकदम ओके विषय. आता पटकन उरकायचं. मला ॲक्च्युली भूक लागली, म्हणजे जेवलो नाही सकाळपासून काय, मला लयच भूक लागली.
प्री वर्कआउटला काय खाल्लं सांग?
हां ह्यो असलं बिल्डर आहे ना, प्री वर्कआउटला चकलीन चिवडा खाऊन आलाय, काय नव्हतं म्हणून असलं खाऊ नये बेकार.
प्री वर्कआउटला काय खाल्लं सांग?
कसं काय रे
अरे केळी मिळाली नाही, काहीच मिळालं नाही, जे होतं पोटात टाकलं आलो एमटी स्टमक करण्यापेक्षा.
शाळेला जाऊ द्या. मी पण काय खाल्लं नाही, आमचं केळीवाला काकाच पण होता आज, केळीच नाही भेटली मला, त्यामुळे विषय.
एकोणीसशे साठचा काका दिसला नाही का?
हा, नाही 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 त्याकडे माझ्याकडे पैसे पण बॅलन्स असतात ना, तर विषयच झाला, जाऊ द्या. हॅमर साडेबाराचा विषय, शेवटचं सेट. आणि मी कसं पण मारू द्या, उगाच कमेंटमध्ये टाकायचं नाही भाऊ चुकले विकले, लपड्याची कामं नाही पाहिजे. मारतोय त्याला महत्व लक्षात घे. एकदा मी जिमचा ड्रॉप घेतला होता एवढा मग
परफेक्ट. अजून थोडं वर स्क्वीज कर बस.
ह्याच्यानंतर अख्खी बॉडी दाखवतो किती झाली एक महिन्यानंतर ना. ठीक आहे का तुमको ओपन बॉडी दाखवतो ब्लॉगमध्ये.
येस.
मला ना भूक लय लागली आणि काय आले दोन दिवस झालं मला गॅसचा प्रॉब्लेम झाला, लय गॅस झाला आहे पोटात, कशामुळं माहीत नाही, पण ठीक आहे. आता एवढा वर्कआउट संपवतो सगळा, सगळाच वर्कआउट तुम्हाला काय दाखवत नाही ह्याच्यामध्ये, कारण की सगळ्यांना माहिती वर्कआउट काय चालतो कसं चालतो, ते उगाच झाके टाकल्या होतं. पण बॉडी शंभर टक्के दाखवल, कारण की एक महिन्याच्या आधी मी बॉडी बघितली, त्याचे फोटो पण दाखवतो आणि आत्ताचे पण फोटो दाखवतो. आता एक ट्रायसेपचा लास्ट सेट मारतो जरा. पोझिशन नीट आहे का बघा, कमेंटमध्ये सांगा कशी आहे पोझिशन आपली.
ॲक्च्युली ह्या व्हेरिएशनला रिव्हर्स पुल डाऊन म्हणतात ट्रायसेपसाठी. सगळ्यात ट्रायसेपचा अंडर रेटेड वर्कआउट आहे आणि ट्रायसेपचा मेन मसल जो मिडियल हेड आहे त्याच्यावर शक्यतो जास्त फोकस करतो. तुम्ही बघू शकता हा ट्रायसेपचा मिडियल हेड जो वर्किंग कंडिशनमध्ये आहे. The most underrated workout of tricep.
Arif sir आहेत आमचे, मी व्हिडिओ काढत होतो, लाईट बंद केली. सर
मग अंधारात ग्लो होणार ना मग चांगलं.
स्कीममध्ये आता मला ना ॲक्च्युली एवढं आता वैताग आला ना, भूक लागली लय लय म्हणजे लय भूक लागली. आणि नेहमीप्रमाणे रोज काय होतं माहिती आहे का, आम्ही आज पण ठरवलं होतं की लवकर येणार, वर्कआउट करणार आणि जाणार. आत्ता पण किती वाजल्यात माहिती आहे का,
साडे अकरा वीस झाले
अकरा वीस झाले बघा. दहा साडे दहा वाजता तर मला जायचं होतं.
अजून घरी जायला बाराच वाजणार आहेत बघ, घरी जायला बारा वाजणारच आहे.
हां स्ट्रेचिंग वगैरे करून ना,
स्ट्रेचिंग वगैरे करून सगळं गाडी पार्किंग मधनं काढून घरी जायला बारा वाजणार आहे, शंभर टक्के बारा.
हां बारा वाजणार आहे. मला जायचं होतं चाकणला यार, मग पण जाऊ दे, काय दोन तास स्वतःसाठी द्यायचे असं म्हणून म्हणून मी चार तास खातो जिममध्ये. <laughs>
हा माणूस साडे अकराला घरी जाणार होता.
चर्चा कसं जिममध्ये आता मी विचारत होतो जरा, काय विचारत होतो, बॉडी आता लॉक झाली ना, तर म्हणलं ते मसाज बिसाज वाले आपण तिकडं बोलू, तर म्युझिक वाजतंय ना, तिकडं बोलू, ह्याच्यावर चर्चा करू.
<laughs> टाइम बघू शकता तुम्ही.
ॲक्च्युली सीन काय माहिती आहे का, आम्ही आतमध्ये चर्चा करत होतो की वर्कआउट झाल्यानंतर ना मसाज, बॉडीला मसाज खूप गरजेची असते, म्हणजे मसल लॉक झालेले आहे. पण लपडे काय आले माहिती आहे का, आजकाल मसाजच्या नावावर सगळे नाही का लुख्खे लोकं असतात, त्यामुळे जरा विषय होतो. मग आमचे आमच्या इथं एक बिल्डर आहे चांगलं, तर मी विचारत होतो, त्यांनी मला सांगितलं की हिजामावाला करून घे, कारण ते प्रॉपर असतं. कारण की आता सगळेजण याच्यात लुख्खे काय बी नियोजन लावतात, लक्षात घ्या तुम्ही, तो विषय होता, त्याच्या आम्ही चर्चा करतो म्हणून मला उशीर झाला. हे म्हणतो उशीर झाला, उशीर कशाने झाला. आता मला सांगा बरं, एखादा एखादा आला तुम्हाला आणि नियोजन बसवायचं म्हणलं तर मग कसं करणार?
काय करणार मग?
मग म्हणून म्हणून मी चर्चा करत होतो, तर तू तिकडे हे करतोय मला. आता तुम्हाला सांगतो, अभि दिखे नाही का बॉडी दिखे काय?
अभि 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 अभि
हां, म्हणजे आत्ता आत्ता एक बॉडी दाखवतो आणि त्यानंतर अजून दोन तीन महिने ट्रान्सफॉर्मेशन झालं अजून दाखवतो. म्हणजे फॅट थोडासा आहे इथं पोटाला.
हलका फॅट आहे, पण मसलची डेव्हलपमेंट चांगली होते पहिल्यापेक्षा. मसलचं सेपरेशन होतं. पहिली शोल्डरची विड्थ चांगली आहे. बायसेप पोज घेऊ शकतो सर. मस्त चांगला पीक यायला चालू झालेला आहे. लॅट्स गुड, मस्त. बॅक पोज दे. स्ट्रेंथ चांगली आहे बॅकमध्ये पण, जेनेटिक्स चांगला आहे बॅकचं. हां, तर
तू आरशात दाखवलं असं डायरेक्ट दाखवलं हां,
डायरेक्ट दाखवू. बॅक जा,
बॅकचं का
बॅक जा. घे एक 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 वाईड घे ना, एक लॅट स्प्रेड घे, जो पहिला आता घेतलेला सेम.
नाही, हे ट्रायसेपचं होतं
हां, ट्रॅपची पण डेव्हलपमेंट चांगली आहे. अजून अजून बीड. हां, स्ट्रेच कर बॅक चांगलं, मस्त. आता सेम पोज फक्त बॅक डबल बायसेप घे ना, मस्क्युलर दिसतंय ते.
हे असं असं
हां हां, येस येस, बरोबर आहे बरोबर आहे. प्रॉपर घे. नाईस. हां, पहिला मागे स्क्वीज कर बॅक. हां, तर ट्रायसेप एक्सटेंड कर वर. हां, मस्त. आता तर ट्रायसेप एक्सटेंड कर वर. हां, मस्त. आता फ्लेक्स कर, बाहेर बाहेर ओपन कर. हां, नाही, एल्बो मागेच राहू दे. हां, बॅक ओपन कर. मस्त. बायसेपचे पोज
बायसेपचं ना कसं
रेग्युलर घेतला तरी चालतंय.
नाही असे ना
मस्त. हां, गुड. बायसेप्सवर वेन्स पण दिसायला लागल्यात. सो
दिसतात.
नाईस.
सीन काय ॲक्च्युली का चालू केली होती माहिती का जिम परत मी मध्ये ड्रॉप झाली होती. आता दिवाळी वगैरे आली पण मी ड्रॉप नाही होणार. काय सीन झाला होता की माझी साईज शर्टची एम होती, मी जिम करून एलवर आणली. त्यानंतर काय झालं, पोटामुळे ती एक्सेलवर चालली होती आणि फक्त पोटच वाढत होतं. मग मला थोडंसं ते हे झालं आणि आता परत लग्नाची तारीख पण जवळ येते, मग तिथं कसं कसं जाडाजुडा वाटेल. तर मग अस्मिताने मग मला सांगितलं जिम बिम चालू करून ते पोटबीट सगळं घालू, जरा मसल बिसल बनव, मसल के रख दूंगा असा विषय होता.
लग्नाची शेरवानी घालून आहे मिरवानी.
हां, मग त्यामुळे विषय आता इकडनं जातो घरी, आवरतो आवरतो शॉपवर जातो. शॉपवर भरपूर मटेरियल आलं आहे, फ्रँचायझीची कामं चालू आहे, तीन चार फ्रँचायझीचे ओपनिंग आहेत आता जस्ट एक तारखेनंतर ना, तर त्याची पण थोडी गडबड आहे. आता चला दाखवतो तिकडे जाऊन, कंटिन्यू करा आणि बाय बाय. आवरून ये, मी पण आवरून आता शॉपवर जातो पटकन. अर्ध्या तासात मला शूट करायचं थोडासा, मग चाकणला निघायचं आहे. चाकणला जायचं, चाकणला फ्रँचायझीवर तुम्हाला दाखवतो. एक हजार स्क्वेअर फूटमध्ये फ्रँचायझी लय जबरदस्त बनवलं आहे, एकदम क्वालिटी काम आहे. तुम्हाला दाखवतो मी तिकडे गेलो, कंटिन्यू करा. आणि मंडळासाठी एकदम जबरदस्त साऊंड बुक करायचं, कारण की आपली कॉम्पिटिशन असते प्रत्येक वर्षी. संपला विषय. सो शॉपमध्ये आलेलो आहे, दिवाळीची सगळी गडबड चालू आहे. रणजित आता काय म्हणणं आहे, काय चाललंय?
काय नाही, शूट लय प- जास्त आहे आपल्याकडं. शूट महत्वाचं आहे, शूट झालं पाहिजे लवकरच.
हां आता ॲक्च्युली काय आहे, फ्रँचायझीची बुकिंग भरपूर चालू आहे. आता खूप लोक इंटरेस्टेड आहेत रायबा फॉर्मेन्स बरोबर काम करायला फ्रँचायझीसाठी. सो मी एक कॅप्शनमध्ये नंबर पण देऊन टाकतो फ्रँचायझीसाठी. इन्क्वायरी जर कोणाची असेल तर तुम्ही तिकडे करा, कारण की मला पर्सनल मेसेज येतात, मेल येतात की दादा आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे, कॉन्टॅक्ट होत नाही वगैरे. मग त्यासाठी नंबर देऊन ठेवतो या रणजित भाऊचा, तो सगळं ओके विषय करून टाकल. सॅम्पलिंग रूम आहे, सॅम्पल भरायचं काम चाललं आहे सगळं आत्ता याचं. इकडं सगळे मटेरियल उतरले, सॅम्पल उतरत आहेत आणि सगळं एकदम झकाझक आहे. आता इकडनं सगळं शूट वगैरे करतो मस्तपैकी आणि मग कार काढतो, अं, ह्याला घेतो यशाला, चोंग्याला आणि अं, आपल्या दादाला घेतो आणि चाकांच्या दिशेने प्रस्थान करतो. आणि साऊंड पण बघायचं आहे, झापूक झुपूक झापूक झुपूक. हसली बघ पडली. तुझे हेल. हे आहेत जिमचे आपले बिल्डर, जे पहिल्या दिवशी टप्पा खाऊन इथं बसतात, कॉम्पिटिशन लावतात आणि घरी बसतात. काय म्हणणं आहे याच्यावर तुमचं?
तुला होतो
लपडा घाला माहिती का? लपडा लपडा घाला माहिती का?
मी जर बोललो या व्हिडिओ मध्ये, ऐक बाई, हा काल रूम वर गेला होता आणि फक्त अं, बोलू
अले भाऊ लय तू नाही काही संबंध नाही. नाही ना दादा, इकडे काय?
बोला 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 बोला.
नाही, शर्टला सॉरी बोल, नाही शर्टला सॉरी बोल मला, नाही शर्टला.
सॉरी सॉरी भाऊ, सॉरी. Shirt shirt sorry.
A please shirt sorry, please shirt मला माफ कर प्लीज शर्ट, मी इथं पुढे असं कधी वागणार नाही.
Please shirt, please shirt वाला माफ कर
म्हण
यार.
प्लीज शर्ट मी तुला धुवून देतो.
म्हण प्लीज शर्ट म्हण.
प्लीज शर्ट, please shirt.
हात लावून पाया पड शर्टच्या, शर्टच्या पाया पड.
नाही शर्ट.
ए
ए भाऊ, लोट
आता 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 टाकायला लागते, आता टाकायला लागते.
शर्टच्या पाया पड, शर्ट शर्टच्या पाया पड, शर्ट
नाही, मी ते टा- हे तर टाकणार आहे पण.
ए भाऊ, शर्टाच्या पाया कोण पडतोय तो किती का?
शर्टच्या पाया पड, शर्ट शर्ट
लय भाऊ लय
शेटचं नसलं शर्टचं तर
हा हा अ, ह्याचं एक रूम आहे.
लय रे.
हा, शर्टच्या पाया पड, शर्टच्या पाया पड, शर्टच्या.
अहो, काय पडू?
काय विषय रूमचा?
शर्ट सॉरी, मी असं परत वागणार नाही, मला आशीर्वाद दे. म्हण पटकन.
असं कोणतं शर्ट आशीर्वाद देतोय?
हा हा, चल म्हण.
लय भाऊ, हा घे.
हा हा
ते तुम्ही मला सांगा, मीच ते कारण घेऊन ह्याला ब्लॅकमेल करतो जोपर्यंत माझा व्हिडिओ एडिट करतो येत नाही.
सांगतो की पहिला आत्ता लगेच. हा
पण मग काही कारणच नाही ना बळच.
मग मग ठीक आहे ना, कारण नाही ना.
हा चल सांग चल.
हा बघ, ह्याची एक रूम आहे काय, आणि रूम मध्ये हा काय करतो तर
हा
काय करतो?
हा जातो बघ, मी ह्याला माहितीये.
हा.
पटकन पटकन पटकन
वाटाण्याचा
गोंधळाला उडू नको.
पटकन पटकन. शर्ट सॉरी, मला माफ कर मला.
शर्ट सॉरी, मला माफ कर, मला आशीर्वाद दे.
हा
अरे काय शर्ट बिट पण आशीर्वाद देतो.
हा.
तर आता मला घेतलाय का हसायला बरोबर
माझ्या शर्टाला सॉरी म्हणजे मला नको सॉरी म्हणू, माझ्या शर्टाला सॉरी म्हणा.
बापरे, तुझं कामच आहे ना हाताचं ते.
अरे
सकाळी काय विषय आला माहिती का? सकाळी ऍक्च्युली ह्याचा फोन आला, ह्याचा फोन आला ह्याला. अरे कुठे आला अण्णा? इथे ना एक मिनिट. ह्याला फोन आला विश दादाचा की आमचं ठरलं होतं की जिमला जायचं, येऊन मी रेडी होतो आणि दादा येणार होता. तर दादाने काय विषय केला माहिती का? रणजित दादाला फोन केला का, म्हणला अरे या की लवकर, तुम्ही या ना, मला फार जुलाब लागले तर तुम्ही येत नाही तर असं. आणि मी आला विचारलं दादा तर काय आलं, तर मला काय म्हणता माहिती का, अरे त्याला जुलाब झालं तो नाही येणार म्हणला.
आणि त्याच्यामुळे ह्याची जिम बुडले.
पहिल्याच दिवशी बावीस दिवसाचा हार्ड चॅलेंज. आज जेवण संध्याकाळचं.
आज नाही.
आज काय नाही,
सुरुवात केला, सुरुवात तर उद्या.
प्रथम ते काय नक्षिका म्हणतात ते तसंच झालंय ते प्रथम नक्षिका.
लय बेकार ये उगं बॉम्ब टाकी ती सगळी.
संध्याकाळी जायचं.
संध्याकाळी आम्हाला काम आहे, आपल्याला काम आहे असं नसतंय.
कुठे जायचं?
हा, आम्ही चाललोय आता चाकणला.
चाकण चाकण.
संध्याकाळी.
हम्म.
आता आमचं येणं कधी आहे माहित नाही.
आता तुम्हाला विषय सांगतो, काय करते माहिती आहे का, म्हणते टाइम नाही भेटतो आपल्याला, आणि इथं या खुर्चीत बसून चार तास रील बघते.
ते पण कसं आहे बघ, असं पोझिशन मध्ये.
<laughs>
भाऊ ये बहुत गहरा था.
पक्षी बघितलात का? पक्षी तीन महिने आले पक्षी बघ, पक्षी पक्षी नाही.
वा बेटा वा.
चला कल्टी खातो आता.
हा
काय हा काय हा ट्रॅफिक लागली आहे लय घाण.
भाऊ
चाकणमध्ये यायला चाललोय आम्ही फ्रँचायझीच्या इकडं, जिथं काम चालू आहे आणि भरपूर ट्रॅफिक आहे. जवळजवळ मला वाटतंय त- तास झाला आम्ही निघलोय, पण पावसानं आजकाल पावसाळ्यामध्ये लय विषय झाले ते ट्रॅफिकचा लयच मुद्दा हे झालेला आहे.
काही नाही, मी बी आलोय, निघालोय म्हणून ट्रॅफिक आली.
कोण
मी बाहेर निघालो म्हणून ट्रॅफिक निघाली.
मग कमी उदारे कर ना, लोक कमी मारतील तुला रोडमध्ये.
म्हणून सगळे चकुले उभारले.
पण तरी बी कसं आपलं जरा ड्रायव्हिंग स्किल चांगलं, त्यामुळे झापझूप अशी गाडी घालून बिलून नाही कुठनं बी कोपऱ्या कापऱ्यातनं आपण निघतोय. पण बघू आता कधी पोचतोय, कारण की इथल्या पुढे बी त्या चाकणचा अजून एक चौक आहे आणि ही असली लुक्की बिक्की असतात ना, ही आल्टो फिल्टोवाली, ही एकदम काय काय ऑल्टोवाली डायरेक्ट लॉर्ड आल्टोवाले असतात आणि काय काय डायरेक्ट बावड असतात. तिकडे हे बघा जायलाच अरे जा की दादा, का थांबलाय तू? रिक्षावाला घुसला बघा तिकडनं. काय विषय सांगायचा, जाऊ दे आता आम्ही तिकडे गेलो दाखवतो, लय फापट पसारा झालाय. पण साऊंड लावलाय या साऊंडचं नाव नाही दाखवणार, ओनली टेस्टिंग दाखवणार फक्त.
फक्त टेस्टिंग.
झापझुप झापझुप झपाक झापझुप झपाक, हे कसं आहे झपाक झुपू का मग
सेवेत भाऊ
गाडी पुढे किती.
मोकर गर्दी.
मित्रांनो आता आपण चाकणच्या फ्रँचायझीवर आलोय. अं, काम सुरू आहे चाकणमध्ये. माणिक चौक आहे जिथं भाजी मंडई अं, भरते चाकणची, तिथं आपलं शॉप आहे. आता बघू शकता तुम्ही हे कॉम्प्लेक्स आहे अख्खे. आता शॉपमध्ये एंटर केलंय, जवळजवळ हजार स्क्वेअर फूटमध्ये काम चाललंय. इंटेरियर वगैरे एकदम मस्त चाललंय. आता मला वाटतंय अप्रॉक्स आता ओपनिंगची डेट नाही मला सांगता येणार अं, की कधीपर्यंत काम संपतंय, पण मला वाटतं एवढ्या एक ते आठ तारखेच्या आसपासमध्ये ओपनिंग आपण धरूया. तर त्यासाठी मी लिंक दिले अं, आपल्या पेजची, चाकणच्या पेजची, तर फॉलो करून ठेवा. चाकणकरांसाठी एकदम जबरदस्त विषय असणार. मी तुम्हाला म्हटलं फ्रँचायझीवर पण जायचं. इकडे बघू शकता, इकडे सगळे रॅक्स केलेले त्याच्यासाठी. अं, त्या साईडला शर्ट्स आहेत एम एल एक्स एल टाईपमध्ये, त्या साईडला शर्ट्स आहेत, टी शर्ट्स आहेत, जीन्स आहे. त्यानंतर ना शूजचा रॅक आहे, इथं चप्पलचा रॅक आहे, स्टोरेज रूम केलेलं आहे आणि इंटेरियर जे केलं आहे एकदम भारी केलेलं आहे, मस्त आवडलंय मला. वरती पी ओ पी पीचं पण काम एकदम मस्त केलं, स्ट्रक्चर विक्चर केलेलं आहे. आता हे प्रॉपर झाल्यानंतर मी परत एकदा व्हिजिट करेल. मला जर आता यायला जर इकडं आलो मी नाशिकला जाताना व्हिजिट करेल, पण एकदम मस्त आहे. आता मी प्रॉपर ॲड्रेस दाखवतो तुम्हाला, कुठं ॲड्रेस.
आता हे जे समोर आहे, हे जे समोर आहे ती भाजी मंडई आहे, म्हणजे चाकणची भाजी मंडई इकडे भरती. हा जो मेन रोड आहे चाकणचा. आणि त्या साईडला जर आपण लेफ्ट साईडला बघितलं, जिथनं बसेस येतात ते जिथनं बसेस येतात ते त्या साईडला माणिक चौक. माणिक चौकातून आपण डायरेक्ट इकडे येतो. आणि ही नवीनच कॉम्प्लेक्स झाले, तिकडंच आपण सेटअप केलेलं आहे. आणि हे आपल्या फ्रँचायझीचे ओनर आहेत आदेश, ज्यांच्याकडे आपल्या आत्ता चाकणची फ्रँचायझी आहे ना, ऑलमोस्ट भरपूर मस्त काम करतोय तो आत्ता. आणि ओपनिंगला भरभरून ऑफर्स, जसं आपण सासवडला ऑफर दिली होती, आपल्या वाईच्या शाखेला आहे, आपल्या सगळ्या शाखांना ज्या ऑफर्स असतात भरपूर भारी भारी, तशी एकदम जबरदस्त काहीतरी युनिक आणि नवीन प्रोडक्ट सोबत इकडं ऑफर करायचं आमचं नियोजन चाललंय. तर पेजला तुम्ही फॉलो करा आणि कंटिन्यू फॉलोअप घेत राहा की चाकणची जी पब्लिक आहे आपली ती, कारण की चाकणकर मला सारखे म्हणत होते की आम्हाला यायला जमत नाही. ॲक्च्युली मी घरनं निघलो तर एक तास लागला मला इथं यायला. तुम्ही दुकानात येताना काय हालत असतील मला आज हे झालंय, पण आता टेन्शन नाही, इथल्या इथंच तुम्हाला सगळे प्रोडक्ट्स भेटून जातील, म्हणजे सगळ्या ॲक्सेसरीज भेटतील, सगळंच मेन ब्रांचचं सगळे प्रोडक्ट इथं तुम्हाला भेटतील. सो आता इथलं काम संपलं, आता इथून आपण आळेफाट्याला चाललोय, इथलं काम संपून मग घरी पण यायचं आहे. सो चला कंटिन्यू करा ब्लॉग आणि आम्ही निघतो, तुम्ही करा काम. चला येऊ का? मित्रांनो, काल फिरून वगैरे झालंय, साऊंडचा तुम्हाला टेस्टिंगचा व्हिडिओ टाकलाय, नाव तर तुम्हाला काही कळलं नसेल, पण आयशाने आयशाच्या कमाईतून मम्मीला मोबाईल घेतलाय. मोबाईलची किंमत ऐकून मा मेंदू बधीर झाला, एवढा महागातला मोबाईल त्यांनी मम्मीला घेतलाय. मम्मी कसं वाटतंय एवढा महागातला मोबाईल तुला घेतलाय?
मोबाईल महागातला घेतला त्याचं काय नाही, पण मी असं लय जणांचं ऐकलं की फक्त हट्ट नवरा किंवा बापच पुरवू शकतो. पण आज सगळ्यांना हे आप हे झालं की हट्ट कुणी पण म्हणजे पोरगं पण पुरवू शकतं, फक्त आपल्या न ह्याच्यावर ब- ब- आपल्या संस्कारावर विश्वास पाहिजे आणि आपलं कर्म चांगलं पाहिजे, तर नाहीतर आपली पोरंही चांगली निघू शकतात.
हे एवढा जबऱ्या मोबाईल घेतला आयशाने, ओप्पोचा मोबाईल घेतलाय अठ्ठावीस हजार नऊशे नव्याण्णव भाई, बॉक्स खाऊन जोरात असला जोरात मोबाईल घेतलाय, काय सांगू तुम्हाला, एकदम ओके मोबाईल आहे. विषय गोल पृथ्वी गोल मोबाईल आहे एकदम. अचानक जाऊन घेऊन आला. आठ ते कोण तीस हजाराचा मोबाईल आणतं पाहिजे. आणि ती मम्मीचा विषय काय आहे, तीस हजार मोबाईल आणल्याबद्दल काय नाही, मम्मी त्यात वापरतच नाही काय. आता जाऊ दे, मी गेम बिम खेळायला त्याच्यात आता मला जरा आवडलं चांगलं, पण मम्मीने घेतलाय तीस हजाराचा मोबाईल. मम्मी ऑन फायर आहे. काय शा कसं वाटलंय? हा कसं वाटलंय?
हम्म? मला मला काय चांगलंच वाटतंय की.
हा ना,
त्याने सांगितलंय, त्या म्हणला मम्मीपेक्षा तीन तीस हजार मोठे नव्हते, अजून पण चांगला आणला असं, पण दादा ओरडून म्हणून मी तीस हजाराचाच आणलाय.
काय हा नाही मारच खाल्ला असता डायरेक्ट. काय माहिती आहे का माझं काय म्हणणं आहे, मी मोबाईल घेतो पप्पांना वगैरे, पण पप्पा मम्मी मोबाईलमध्ये काहीच यूज नाही करत. उगाच एक्स्ट्रा पैसे त्याला का घालवायचे? मोबाईल आपण म्हणजे सारखं घेऊन देऊ शकतो, फुटला की नवीन घेणं गरजेचं आहे. पण मोबाईल जेवढं आता समजा माझं काम आहे, आता मला अँड्रॉइड नाही चालणार, मला आयफोनच लागतो, कारण की माझं कामच त्यात आहे. मग त्यांचं ते मम्मी फोन उचलते, फोनवर बोलते, व्हॉट्सअपला स्टेटस बघते आणि इंस्टाग्रामवर व्हिडिओ आणि यूट्यूबवर व्हिडिओ, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही करत. गेम ना काय ना काय त्यात फंक्शन नसतात. पण ठीक आहे, घेतला एवढा महागाचा, आपल्याला काय भाई पैसे त्याच्याच घ्यायला, आपल्याला काय त्यात आपण घेऊन जातो.
अरे
आपला पप्पा कमीत मॅनेज होतो, आपल्या पप्पाला काहीच लागत नाही, फक्त यूट्यूब बघते, इंस्टा बघते.
पप्पा पण मला बोलले फोन फुटलाय माझा पण.
हा बरं झालं, मग घेऊन द्या आता. त्याच्या पहिले मीच करायचो ना सगळं, मग आता ह्यो करतोय. मला मला तर जास्त चांगलं वाटलं, ह्याच्या मोबाईलपेक्षा मला जास्त चांगलं वाटलं. आहे का ना मी, आहे ना
हम्म. मला तर लय भारी वाटलं आयुषने मोबाईल घेऊन दिला ते.
बाई, मोबाईल घेतलं यांनी. जाऊ द्या. चला मित्रांनो, याच नोटवर या ठिकाणी आजचा ब्लॉग संपतोय. उद्याचा ब्लॉग काय असेल नवीन माहित नाही, कमेंट करून सांगा कुठल्या विषयावर तुम्हाला ब्लॉग बघायला आवडेल. मला असं वाटतं माझी होम टूर करायला पाहिजे, माझं घर कसं आहे ते मी तुम्हाला दाखवतो आणि मला व्हिडिओला काय प्रॉब्लेम होतो ते मी तुम्हाला दाखवतो. माझं घर किती घाणेरडं असतं प्रत्येक वेळेस मी ते तुम्हाला दाखवतो आणि आम्ही चेंज करणार आहे असं माझं जरा चाललंय. पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण हे सगळं डिस्कस करूया. तात्पुरतं आलेल्या सर्व मित्रपरिवाराचे सरसे स्वागत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गुड बाय, मिलेंगे अगले ब्लॉग में.